हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. त्याचं नाव आहे Indian Taste. आज मी बेसन कसं वेगळ्या पद्धतीने कसं बनवायचं हे शिकवणार आहे, या सांगणार आहे. त्याच्यामध्ये गाठी न होता कसं बनवायचं ते. आता मी पहिल्यांदा कढाई ठेवली आणि त्याच्यामध्ये 3-4 चम्मच तेल, 4 चम्मच तेल, त्याच्यानंतर मी मोहरी टाकून घेते 1 चम्मच. नंतर 1 चम्मच जिरे, नंतर लसूण की पेस्ट, कोथिंबीर लसूण की पेस्ट आणि नंतर कढीपत्ता. आता याला मस्त असं फ्राय करून घेऊया. त्याच्यानंतर 2 चम्मच मिरची पेस्ट घेतली मी, बारीक करून घेतली मिरची आणि त्याच्यामध्ये शेंगदाणे टाकून बारीक करून घेतलेत.
Mommy, why says everything?
मिरची आणि शेंगदाणा दोन्ही मिक्स आहे, 2 चम्मच.
पता नहीं यूजेबल है।
तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता.
और किसका फोन है?
पहाड़ों के ऊपर।
नंतर हाफ चम्मच हल्दी, 1 चम्मच मीठ टाकलंय मी.
इसका भी एडिटिंग करवा के है।
3 चम्मच इथं मी बेसन घेतलंय आणि त्याच्यामध्ये पाणी टाकून घेतलंय 2 ग्लास.
मस्त असं मिक्स करून घ्यायचं. नंतर ते बेटर कढाईमध्ये ओतायचं. नंतर पाणी मी मिक्स करणार नाही वरून. आता मस्त असं मंद आचेवरती शिजून घ्यायचं. 5 मिनटं शिजवून घ्यायचं तेल सुटेपर्यंत.
देखो, कम समय में कितना खिलाए आप लोग. हाँ, जब बच्चे बहुत ज्यादा बदमाशी करते हैं तो फिर.
झालं रेडी. नंतर डेकोरेशन कोथिंबीर टाकून डेकोरेशन करूया. झालं मस्त रेडी, झणझणीत बेसन तयार.